नमस्कार, मी आई Surekha Gaikwad. आपण बघणार आहोत पाणी पितानी ही काळजी घ्या. खूप थंड पाणी पिणे. उन्हाळ्यात फ्रीजमध्ये ठेवलेले पाणी किंवा बर्फाचे पाणी पिल्यामुळे खूप आराम मिळतो, पण यामुळे तुमच्या शरीराला नुकसान होऊ शकते, कारण जास्त थंड पाणी पिल्याने वॅगस नर्व्हला नुकसान पोचू शकते, जी शरीरातील सर्वात महत्त्वाची नस आहे. यामुळे तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ शकते. उभे राहून पाणी पिणे. अनेक जण उभे राहून पाणी पित असतात, पण उभे राहून पाणी शरीरासाठी हानिकारक आहे. उभे राहून पाणी प्यायल्यास ते पाणी अन्ननलिकेतून थेट दाबाने पोटात पोचते. यामुळे पचनसंस्थेचे नुकसान होऊ शकते. जेवताना पाणी पिणे. जेवण करण्यापूर्वी किंवा नंतर पाणी कधीही पिऊ नका, कारण यामुळे पोट भरल्यासारखे वाटू लागते. जेवणानंतर लगेच पाणी प्यायल्याने गॅस आणि ॲसिडिटीसारख्या समस्या होतात. घटाघट पाणी पिणे. काही लोकांना पाणी पिताना घटाघट पाणी पिण्याची सवय असते, परंतु खूप लवकर पाणी पिण्यामुळे तुमच्या रक्तातील सोडियम अतिरिक्त द्रवपदार्थ संतुलित करू शकत नाही. त्यामुळे शरीरावरती सूज येऊ शकते. पुरेसे पाणी पिणे. धावपळीच्या कामामुळे लोक पाणी कमी पितात, पण पाणी पिणे शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे, कारण प्रमाणात पाणी न पिल्याने डिहायड्रेशन होऊ शकते. वारंवार पाणी पित राहणे. नेहमी पाणी पित राहणे हे आरोग्यासाठी योग्य नाही, कारण जास्तीचे पाणी सोडियम आणि रक्तातील अतिरिक्त द्रवपदार्थ संतुलित करू शकत नाही. त्यामुळे शरीरात जळजळ होऊ शकते. मिनरल्स असलेले पाणी पिणे. मिनरल्स असलेले पाणी पिणे शरीरासाठी हानिकारक असू शकते. हे पाणी जास्त प्यायल्याने तुमच्या शरीरात अनेक समस्या उद्भवू शकतात.